आता वरती.
काय रे, तो डबा पकडून घे फक्त, शिदोरी राहू दे बाबा घराजवळ.
भारी आहे ते भरपूर.
हा, घ्या, तेवढेच पैसे घेतो.
मामा मामा देऊ राहिला. काढ रे फोटो. भज्जू, काय इथून फोटो काढे दोघं. तू रे उभा, अंकित जोड.
हो हो, काढत आहे.
घे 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 ना, आपला फोन घे, काढ घे. फोटो काढतो का तू? घे.
शिदोरीची दक्षिणा द्या लागते.
हे घ्या.
बोला.
हा, शिदोरी आमची गाडी टेकू आता नाही.
आता तुमच्या हवाली केली, तुम्ही घ्या आता.
आमचे आमचे पोरं पहिलेच पोरं.
घ्या, गाडीत घ्या.
पप्पू मामा तिचं ऐकते, पप्पू साधा मामा आहे.
बस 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 बस, मी बसते इथे, मी पण बसत आहे इथे. व्हिडिओ काढत आहे ना, व्हिडिओ.
दादा दादा, ए दादा.
हे तर खासच आहे, माझीच शिदोरी आणि माझ्याच समोर.
श्रावण महिन्यात झालं, चांगलं झालं.
काल म्हटलं ना, माझं बारामती.
सगळे कॉलनीतले पण म्हणत होते, सगळे कॉलनीतले पण म्हणत होते, लय कडक उपास करतो म्हणे, घे म्हणे.
देते ना, आपण कुठे नेत नाही आहे ना इथे. काय
मोबाईल, तुला मोबाईल पाहिजे? बरं बरं, दे गं मोबाईल त्याला.
झाकण खोला आता त्याचं, कपाच्या याचं.
हो बाळा, थांब ना, देते व्हिडिओ दाखवते ना तुला मग मी. थांब ना, व्हिडिओ दाखवते ना व्हिडिओ.
दर्शील कसा रडत दाखव तू.
बघ दर्शील, बघ कसं रडते. बॅड बॉय आहे दर्शील.
शांत
कॅमेरा समोर आला की चुप बसते तो.
पाण्याची बॉटल आणली होती ना.
आपलं हे टाकी टाकी भरली वाटते मला. पप्पाला सांग, आजोबाला सांग पाणी भरलं म्हणा, टाकी भरली म्हणा सांग.
ते पाण्याची बॉटल ठेवा ना आता.
टाकी भरली भरली.
गेले आता दे तुझं. दे तिकडे आजी दे.
हो.
स्टिकर बाजूला ठेवतो.
तू पाहिजे जे हा ठेव. हे मग इथे ठेवा, इथे जे जे जवळ ठेवा.
त्याला खूपच आवडते.
तो किती वेळचा खोलून मागू राहिला, खोलून दे.
हो का?
पहा आता सगळे स्माइल करा बरं. हळद कुंकू खाली नाही,
डब्बे रिकामे आहे का भरेल आहे?
तुझ्या आजी कुंकू कशाले?
डबे
त्याच्यातच आहे त्या डब्यात, शिदोरीच्या डब्यात.
हिवाळ्याच्या इकडून रिकामे डबे येणार आहेत का तुम्हाला?
अरे डब्बे आज आहे की काही रिकामे?
पहा ना, स्माइल करा. हा
अरे रिकामे आहे का डब्बे ते?
मनोहर शेठची नात आहे ना मी, रिकामं देईल का?
ते झाकण उघडा, खाली पडायला पाहिजे ते, नाही तर मग असतील ते.
पाहता इकडे
ते सर्व लावा लागते रे. इनीला लावा लागते ते इनीला.
बस, पहा
पूर्ण झाकण उघडे करून मेकअप हटवतात.
पहा ना,
बाया येतात ते इनीचं मेकअप करून देतात ते सामान आलेलं.
आता बाया येतील, बाया हे लिपस्टिक लावतील.
इनीले साडी घालून.
एवढं मोठं दोन पुऱ्या काय करताय? तू पण आहे, तू पण आहे.
ऊपर आहे.
तुम्ही बसा ना तिथं,
पाय ग, काढ ग.
मी हातच लावते.
हो बाळा, हो.
घाल बाळा,
लॉक आहे रे, लॉक आहे.
तुम्ही बसा ना त्याच्यात, इथं बसा ना, मी तिकडनं व्हिडिओ घेते.
बो लावलेले फटाफट फटाफट लावले.
हा बस.
आपण काही फ्रेंडली राहायचं आहे काय? नो टेन्शन, फ्रेंडली राहायचं, फ्रेंडली वागायचं नाही का बरं?
घेतलं का तू हातातलं?
हा?
का बरं ओरिजिनल घेऊन आल्या का?
बांगड्या नाही का हातामध्ये?
नाही बघ,
घाल. सुनेनं खूप दिलं मॉइश्चरायझर, काजळ, लावायचं.
तेल लावलं का? काजळ लावून द्या ना, काजळ.
बस बस बस, झालं, बस झालं.
काजळ काजळ लिपस्टिक.
एकाच्यातलं काढा.
ते बो आहे ना गजऱ्याचा.
ठेवा लागेल ना.
आता इकडे पा.
एकटं त्यात ठेवू नका तू.
आंबाडा कर, आंबाडा बस असं. ते पावडर बरोबर पुस पावडर
हा.
हे इकडं नाही, इकडं बस.
तुला लावते लिपस्टिक.
लग्न करू दे इन सोबत.
लावू दे ना. तू कशा ठेवलं पाय.
आणि का लगेच आहे
लावू दे ना.
जीव आहे ना, एक दाणी नाही पडत.
ते राहू दे ग, ते राहू दे.
दादा
बघ अशीच लटकून ठेवते. हा.
हा ठीक.
हा, बस बस.
बस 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 बस.
काय
हो, बस.
ये ग रीता.
फेंट लागले.
बैस ना, बैस खाली.
हा.
ते गळा व्यवस्थित कर ना मावशी, जास्त होत. हा.
या ना, कुंकू लावा ना. लाव ग ते कुंकू लाव.
या बसा बघा.
दर्शू, लावून दे बांगड्या दे मम्माला.
लावते ना थोडंसं.
दर्शू, केस.
लावू देत नाही का हो? लावू देत नाही.
Lipstick, lipstick.
झालं, काका सारखं काम झालं. हो.
दादा, आवडत नाही त्यांना.
हो हो.
हा हो, झालं झालं. नाही, मला काहीच नाही झालं ना.
झालं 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 रे मम्मीचा मेकअप झालं.
झालं. झाला.
पुसलं, कोंब केला का तुझा कुंकू?
जमलं.
ये तुझा करून.
राहू दे, राहू दे. म्हणजे बाई, इथं मग काहीच नका करू दे.
हे बाय, हे सोल्युशन की भाऊ.
काहीच नका करू नका म्हणते काही.
काहीच नाही, थांबून गेली.
लहान लेकराचं
बस.
चल उठ म्हणे लवकर, चल चल चल.
काय?
का मग का
संध्याकाळी
बोलावं लागते ते.
हा, संध्याकाळी.
संध्याकाळी का आता काय काय
हो हो, आता
बोला या आई.
यायचं.
ये आपण बाहेर ते चंपू चंपू
बोलावून घे आपले या. काय बाई, इथले आपले बाय हे भाडे करू हे.
हो हा.
मला तीन वेळा एक बॉक्स खोलून टाक.
हो.
तुझी चप्पल आतमध्ये कपडे.
तुम्हाला पैसे वैसे दिले तुम्हाला?
करायचे करायचे पोळ्याचे.
हा.
नाही, पाहू की
हो.
हो हो.
हा, हो, मानस लागेल.
अरे ते फोटो उचल.
इथं काय बाई?
ते सगळे ड्रायफ्रुट्स आहेत.
ड्रायफ्रुट्स किती ना?
हा कोणाचा डॉली फोन?
माझा आहे ना.
हे अभी हो काय?
ते लय टाईट आहे.
हो का?
असा निघतो. हे पानांनी धुवा लागत फक्त.
नाही का?
नाही ना.
मग.
हे असं त्याच्यात चमचा आहे.
हा. हा हा.
हे पानानं धुतलं चालते, हे नाही धुवा लागत झाकण.
नाही का?
नाही.
काय ते घरी करतात सर्व तयार. हो.
मग
जशी मेहनत आहे तशी तर ते घ्यायच लागेल ना ते.
मूर्तीला म्हणजे फिनिशिंग करायला खूप वेळ लागते ना.
आणि एक मूर्ती केवढ्याची?
तर तुमची एवढी मूर्ती केवढ्यात जाते का? ही फेट्यावाली एवढी केवढ्यात विकता तुम्ही?
आमची ती जाते 2000.
2000. आणि आपल्या इथं 1500त जाते.